नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे आणि कोंबड्यांना रोग खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. त्या मित्रांनो, आज आपण आपली जी कोंबड्यांची पडवी आहे तर तिला मित्रांनो चुना मारणार आहोत. तर मित्रांनो, खूप दिवस आपण पडवीला त्या म्हणजे जिथं कोंबड्या आपण रात्रीच्या राहतात त्या तिकडे चुना मारला नव्हता. तर आज काल मी पूर्णपणे ती साफसफाई करून घेतलेली आहे आणि आज मित्रांनो शहरात जाऊन आपण चुना आणलेला आहे आणि तो मित्रांनो आता आपण मारूया. तर मित्रांनो बघू शकता ही मशीन आहे, ह्याच्या साहाय्याने आपण मारणार आहोत. तर इकडे आपले कोंबड्यांचे पिंजरे आहेत दोन. तुम्ही ह्याच्या आधी व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहिती आहे की आपण अंडी घालण्यासाठी डबे आणि हे ठेवलेले आहे. आणि इकडे पण बघू शकताय. तर मित्रांनो इकडे आपण कोंबड्या ठेवत नाही आहे. रात्रीचा पाऊस खूप वाढल्यामुळे काय कोंबड्या थंडी लागू शकते, त्यामुळे आपण सर्व कोंबड्या पडवीत ठेवतो. तर मित्रांनो त्या पडवीत आपण आज हे करणार आहोत, चुना मारणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो.
तर ही बघा मित्रांनो, ही पडवी आहे आपल्या घराच्या बॅक साईडला. तर ह्या पडवीमध्ये आपण आधी लाकडाचा भुसा टाकला होता. तो भुसा मी मित्रांनो साफ केला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण इकडे मित्रांनो काट्या बांधलेल्या आहेत पूर्ण पडवीमध्ये आणि त्यांनी पूर्ण साफ करून झाडू वगैरे मारून त्याच्यावर आता चुना मारणार आहोत. बघू शकता इकडे पण मित्रांनो कोंबड्या अंडे घालतात. त्या तीन टोपल्या आपल्या ठेवल्या तिकडे. त्यानंतर आता साफसफाई करून मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. या बादलीमध्ये आपण चुना मिक्स केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपला चुना मारून झालेला आहे मित्रांनो. आणि प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, चुना कमी पडला आपल्याकडे. आपण 1च किलो आणला होता, जागा मोठी असल्यामुळे थोडं कमी चुना झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आता हे सुकल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये लाकडाचा भुसा आपण आणलेला एक पोतं ते टाकणार आहोत. कारण आता पाऊस खूप असल्यामुळे कोंबड्यांना थंडी लागते, त्यामुळे आपण सर्व कोंबड्या ह्याच्यात ठेवतो. तुम्ही हा लाकडाचा भुसा बघताय, हा बघा, जे आपल्या शहरांमध्ये दरवाजे, सोफे किंवा लाकडाच्या खिडक्या बिडक्या बनवतात त्यांच्याकडे मित्रांनो हा भुसा मिळतो.
कारण मित्रांनो आता काय झालं आहे, भाताचा कोंडा आपण तूस असतो तो मेन मुश्किल असल्यामुळे आपण हा लाकडाचा भुसा वापरतो. हा मित्रांनो एक 10 एक दिवसाने आपण चेंज करतो, 10 दिवसांनी 15 दिवसांनी जसं आपल्याला वाटेल. जास्त प्रमाणात खराब झालेला आहे किंवा कोंबड्यांची विष्ठा जास्त झालेली आहे त्यानुसार आपण मित्रांनो चेंज करतो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पूर्ण पडवीत काट्या बांधल्या जेणेकरून सर्व कोंबड्या वरती बसतील. आणि मित्रांनो खरंच आपण रात्रीची तुम्हाला एकही कोंबडी मित्रांनो खाली दिसणार नाही आहे, सगळ्या कोंबड्या वरती काट्यांवर बसलेल्या असतात. त्यामुळे रात्रीचा हुंदीर किंवा काही आलं तरी काय टेन्शन नसतो. आणि आपल्याकडे कुत्री असल्यामुळे मित्रांनो आपल्याकडे मुंगूस किंवा इतर मांजर वगैरे आपल्या शेडच्या आजूबाजूला येत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो कुत्री पाळणं खूप महत्त्वाचं आहे जर कुक्कुटपालन करणार असेल तर, कारण या पावसाच्या सीझनमध्ये मुंगूस, कोल्हा किंवा तुमच्या आजूबाजूला गावात मांजर, भटकी कुत्री असतील ती आपल्या कोंबड्या घेऊन जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो एक किंवा दोन कुत्री तुमच्याकडे पाहिजेत. तर आता आपण आपल्या कोंबड्यांना खायला घातलेलं आहे मित्रांनो. संध्याकाळचे वाजले 5:30. तुम्ही बघू शकता पाऊस चालू आहे, त्यामुळे मित्रांनो कोंबड्यांना खायला घालायचे थोडा प्रॉब्लेम होतो. तर आता पाऊस कमी झाल्यामुळे थोडं लगेच कोंबड्यांना खायला घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो आपल्याकडे 50 ते 60 कोंबड्या आहेत, कारण मित्रांनो पावसाचा सीझन असल्यामुळे रोग जास्त येतात, त्यामुळे आपण कमी कोंबड्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून रोग आला तरी ते आपल्याला मॅनेज करता आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता सर्व मित्रांनो गावठी कोंबड्या आहेत आणि अंडी घालणाऱ्या कोंबड्या आहेत सर्व.
ये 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 ये.
आणि ह्या मे ते जूनमध्ये मित्रांनो खूप कोंबडी आपण सेल केली, त्यामुळे कमी कोंबड्या झाल्यात. तर मित्रांनो मुंबईवरून लोकं आली होती, त्याचप्रमाणे मित्रांनो कोकणात आपला राखण देण्याचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये मित्रांनो आपल्या 25 ते 30 कोंबडे सेल झाले, त्यामुळे आता आपल्याकडे कोंबडे कमी आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्कीच शेअर करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या कोंबड्यांची काळजी घ्या. धन्यवाद.